कसं काय मंडळी, काल गेलो होतो काकाच्या घरी, काकाने दिली कोथिंबीर. एवढ्या कोथिंबीरचं काय करायचं, तर छान भाजी बनवली. चला आता बघूयात कशी कोथिंबीरची भाजी बनवायची छानपैकी. सगळ्यात आधी घ्यायची कोथिंबीर धुवून धावून, त्यानंतर ना आपण घ्यायचं मिरची, लसूण, धने पेस्ट, मिरची बारीक करून घ्यायची. त्यानंतर ना घ्यायचं एक वाटी बेसनाचं पीठ. त्यानंतर ना आपल्याला घ्यायचं एक चमचा मोहरी. त्यानंतर ना आपण घेणार आहोत एक चमचा जिरे. त्यानंतर ना आपण घेणार आहोत एक चमचा हळद. त्यानंतर ना एक चमचा मीठ. आणि आपला सेटअप रेडी. एकदम सिंपल अशी रेसिपी पटदिशीने बनवूयात. सगळ्यात आधी गॅसवर पॅन ठेवून मस्तपैकी गॅस पेटवायचा, थोडंसं तेल वतायचं आपण आणि चांगलं असं त्याला थोडंसं गरम होऊन द्यायचं. तेल गरम झालं की मोहरी टाकायची. बघा मोहरी तुडतुड करायला लागली. मग टाकून घ्यायचे जिरे, ते पण तुडतुड करायला लागले. बघा कसं उडत्यात इकडं तिकडं. त्यानंतर ना आपण टाकायचं मिरची पेस्ट आपण तयार केलेली. त्यानंतर ना टाकायची हळद आणि ह्याला मिक्स करून घ्यायचं छानपैकी. मिक्स होते तोवर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या बरं का, आपल्या चॅनलवर भरपूर रेसिपीचे व्हिडिओ असतात. त्यानंतर टाकून घेऊयात कोथिंबीर, छान अशी धुतलेली एकदम शेतातली ताजी कोथिंबीर. आता चमच्याने ह्याला चांगलं असं मिक्स करून घेऊयात. त्यानंतर टाकायचं थोडंसं मीठ आणि पुन्हा चमच्याने त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं. एकदम छान असं जसं कोथिंबीरच्या वड्याची चव लागते तशीच ह्या भाजीची पण चव लागते बरं का, एकदम स्वादिष्ट अशी चपातीवर खायला. आता ठेवायचं ह्याच्यावर थोडा वेळ झाकण, मस्त त्याला वाफ लागून द्यायची. थोड्या वेळाने झाकण काढूयात. ते बघा पाणी सोडलं सगळं कोथिंबीरनी, पाणी बिणी टाकायची आवश्यकता नाही, कोथिंबीरच पाणी सोडून देते. आणि आता त्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं चमच्याने. पाणी आटस्तोवर आपल्याला काम करायचं आहे. आता टाकूयात आपण बेसनाचं पीठ. एक वाटी पीठ घेतलंय, पण लागल तसं टाकायचं, सगळं नाही टाकायचं. हळूहळू पाणी कमी होतंय तसं बेसनाचं पीठ टाकत राहायचं. मस्तपैकी चमच्याने त्याला मिक्स करून घ्यायचं. पुन्हा गरज वाटली आपण बेसनाचं पीठ टाकलं. एकदम झटपट रेसिपी आहे, जास्त वेळ न लागणारी रेसिपी आहे. घरी कोथिंबीर जास्त पडून असेल खराब होण्यापेक्षा छान अशी भाजी बनवा. हे बघा आपण थोड्या वेळाने बघा पाणी कमी कमी होत असं झालंय आणि त्याच्यावर आता आपण झाकण ठेवलंय. पुन्हा त्याला थोडी वाफ लागून द्यायची. नंतर ना आपण झाकण काढलं की बघा अजून त्यातलं पाणी आटून गेलंय आणि मस्त अशी हळूहळू एकदम कोरडी अशी ही भाजी आपली तयार होत चाललेली आहे. चमच्याने त्याला मस्तपैकी अजून आपण मिक्स करून घेऊयात.
चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, आठवण करून देतो तुम्हाला बरं का. आता बघा याच्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकायचं आहे, मस्तपैकी तेल टाकायचं आणि पुन्हा त्याला चमच्याने असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा चांगलं असं तयार होत चाललंय. व्हिडिओ इथपर्यंत बघताय म्हणजे चांगले तुम्ही खवय्ये दिसतात. व्हिडिओला लाईक करा, खाली कमेंट करा अजून तुम्हाला कुठल्या रेसिपी पाहिजे असतील, बघायचे असतील तर. हे बघा थोड्या वेळाने बघा एकदम सुकी अशी आपली कोथिंबीरची भाजी तयार झालेली आहे. आता आपण त्याला मस्तपैकी ताटमध्ये घेऊयात, त्याच्याबरोबर चपाती चविष्ट अशी एकदम गावरान कोथिंबीरची भाजी आणि चपाती एकदम आवडेल अशी भाजी. घरी तुम्ही नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी आणि कमेंट करून सांगा नंतरनं कशी झाली रेसिपी. आपल्या चॅनलला चेकआउट करा, अजून भरपूर व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलवर, गोडधोड स्पेशल, अजून जेवणाचे स्वादिष्ट पदार्थ भरपूर काय काय आपण बनवलेल्या वस्तू आहेत त्या पण नक्की बघा. ही व्हिडिओ आवडली लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खात राहा. धन्यवाद.